रामेश्वर साबळे याच गावचा आखाड्यावरती लढायला लागलेला आहे. तेवढा तोला मोलाचा समर्थ शेळके अशी कुस्ती गावचा पोरगा. एका गावच्या पोराला बक्षीस जर कोण लावणार असेल तर बरं इकडे नाव जाहीर करा. भारत मामा डांबे, मराठवाडा कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष यांच्याकडून परत माझ्या आवाजाचं कौतुक करून मला शंभर रुपयाचं बक्षीस दिले. बोला. काटकर सर यांच्याकडून, काटकर सर कुठे आहे तुम्हाला एकदा बघू द्या. एटीएमच घेऊन आले आज. हा पैलवान थकतेत का ते थकतेत बघू. आखाड्यात त्यांचा विद्यार्थी लढतोय साबळे पैलवान, त्यासाठी किती हो? वा, पाचशे रुपयाचा दाम लावला, एक किलो तुपाचा दाम. अजून कोण इकडे आलेत बघा. परत माझ्या आवाजाचं कौतुक करून सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ ढवळे यांच्याकडून मला शंभर रुपयाचं बक्षीस. गणेश भाऊ मनापासून धन्यवाद. अजून कोण बक्षीस देत आहे? जीवन मुळीक सुरमचे पिताश्री यांच्याकडून साबळे पैलवानच्या कुस्तीला दोनशे. नानासाहेब मुळीक यांच्याकडून चालू कुस्तीला दोनशे. मी सगळं बक्षीस सरांकडे जमा करतो, तिकडे द्या. कुंडलिक फाळके यांच्याकडून साबळे पैलवानच्या कुस्तीला शंभर. पप्पू टाके आणि सुरेश टाके दोघांकडून. मग तुम्ही दोन कशाला सांगता हो? सुरेश टाके यांच्याकडून साबळे पैलवानच्या कुस्तीला परत दोनशे. नोंद घ्या. सतीश भाऊ सांगळे यांच्याकडून साबळे पैलवानच्या कुस्तीला शंभर. सुरेश मुळीक शंभर. फौजी साहेब चालू कुस्तीला फौजी साहेब, फौजी साहेबांकडून शंभर. फौजी साहेब तालमीतल्या पोरासारखं ते तुमच्या चेहऱ्यावर चमकतंय. येडे सर यांच्याकडून परत शंभर. अहो आम्हाला कौतुक करण्यासाठी दादासाहेबांनी आणलंय, कारण असं मैदान दरवर्षी व्हावं, अजून वरचेवर बदल व्हावा आणि या पोखरी गावचा इतिहास अख्ख्या महाराष्ट्रात व्हावा यासाठी आटाचा लेणे असतात. बरोबर आहे का? हो, फौजी साहेब दादासाहेबांचे पुतणे आहेत का? वा, एक पैलवान, एक फौजी, दोन फौजी. वा, अजून काय पाहिजे हो? या लाल मातीशी एकनिष्ठ राहिलं की काय होऊ शकतंय दादासाहेबांना विचारा. दादासाहेब आवर्जून म्हणले की बाळासाहेब बाबा आवारे असतात, माझे गुरु आहे. असं गुरु शिष्याचं नातं जपणारे बाळा, नाव इकडे सांग. कुणाकडून कुणाकडून कुणाला सांग. तुझं नाव काय? तुझं नाव माहित आहे का नाही तुला? उत्तरेश्वर बाबर यांच्याकडून साबळे पैलवानच्या कुस्तीला परत शंभर. परत माझ्या आवाजाचं कौतुक करून एक आदर्श शिक्षक काटकर सर यांच्याकडून मला दोनशे रुपयाचं बक्षीस. India is my country, Barshi in my beautiful city, Kusti and Bajrangbali in my property. Katkar sir मनापासून धन्यवाद आहे तुमचा. तुम्ही मला एका हाताने दिलं पंढरीचा पांडुरंग, तुम्हाला दोन दोन हाताने देईल. माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग करायचं काम तुम्ही तुमच्या माध्यमातून करताय. गणेश कोरडे पैलवानला गोविंद शिंदे यांच्याकडून किती? शंभर रुपयाचं बक्षीस.
लक्ष्मण सांगळे साबळे पैलवानच्या कुस्तीला शंभर आणि पंचाचा निर्णय, बाहेरून कुणी बोलूच नका.
अरे हे बघ, मराठ चॅम्पियन दत्त मेढे पट्ट बघ मार्गाव.
करा की टाळ्या. दत्ता मेटे वस्तादच्या कडक भट्टीत तयार झालेला पोरगा. जनार्दन झांजुर्णे यांच्याकडून शंभर त्या कुस्तीला पैलवानला. सुरेश घुगे यांच्याकडून देखील आपण आखाड्यावरती चला. सुरेश घुगे असतात, हा घुगे असतात म्हणतात का? हो, एक मिनिट. कुस्ती लागते. बाळासाहेब चौरे जामखेड, मकरध्वज हप्ते अशी कुस्ती कुस्ती लावण्यासाठी रामदास फडके साहेब चला घेऊ. रामदास साहेब चला, एक मिनिट आबा थोडं थांबा, थोडं एक मिनिट, माझ्या हातातलं काम झालं की लगेच घेतो. रामदास फडके साहेब चला. लक्ष्मण सांगळे साहेब, राजेंद्र माने, त्रिमूर्तीने लगेच आखाड्यावरती यायचंय. त्रिमूर्ती, welcome to wrestling ground. आपण आखाड्यावरती चला. ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक रामेश्वर साबळे पैलवानसाठी दत्तू दादा दळवी यांच्याकडून.